ग्रीस मारावं लागलं वाटतं आहे ना? काय वाटतं?
ऑइल ऑइल अशी ओपन कर.
हां, या गाडीकडे लक्षच नाही आता सध्या, कारण तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे कार्तिक. तर आता एक गाडी लावायची आपल्याला. आज जस्ट टाइम भेटला मला, त्यामुळे म्हटलं चला आपल्या गोल्डकडे तरी चक्कर मारू. तर आलोय मस्त. तर पप्पाने अगरबत्ती वगैरे लावून दिली, पण गाडी मागे नाही लावली होती. तर मग चला आता गाडी वगैरे मागे लावू. आणि कार्तिक पण आलाय, थोडं आपण गप्पा वगैरे मारू. बाकी काय चालू, बरं आहे, मस्त आहे नाही? हां, तर चला आता गाडी वगैरे लावायची. खूप दिवस होतो आपल्या गाडीकडे लक्ष गेलं गोल्डकडे. आता त्या गाडीकडं म्हणजे ती गाडी चालवते तेव्हापासून त्याच्याकडे लक्षच नाही. अजून बॉडी वगैरे रेडी झाली नाही मित्रांनो. लवकरच तो पण ब्लॉग येणार आहे, मला माहिती आहे वेटिंग करताय. बघूया आता जेव्हा बॉडी बनेल त्या दिवशी मला मस्त एक संपूर्ण ब्लॉग टाकेल मी आपल्या बॉडीचा, कशी बनवली ती पण आणि पूर्ण बनवून झाले कशी रेडी झालेली, कलर वगैरे एकदम टकाटक. तर चला आता स्टार्टिंगला तर गाडी आपण मागे लावून घेऊ, मग मी तुम्हाला भेटतो. चला चला आपण 2 मिनिट जाऊन बाजारामध्ये.
तर अगरबत्ती संपलेली आहे अजून, त्याच्यामुळे म्हटलं चला चावी आणू, बघू बाबा, अगरबत्ती बाकी थोडीशी. हा, आता बऱ्यापैकी झाली, आता काढून घेऊ. या गाडीकडे लक्षच नाही आता सध्या, कारण त्या गाडीवर आपलं काम चालू आहे, त्याच्यामुळं माझं पण लक्ष नाही. पप्पा असतं घरी, पप्पा अगरबत्ती वगैरे लावून येतात आणि मग नंतर मी घरी वगैरे आलो की मग गाडी मागे लावून घेतो. तसं बघितलं तर गाडी माझीच आहे, बट सध्या घरीच आहे, बॉडी वगैरे नाही, त्यामुळे मी ती गाडी वापरतोय, कारण जास्त कंपन्या कव्हर करतोय आता सध्या तरी. जास्त माहिती घेतोय, कारण उद्या उठून ही गाडी झाली की ही गाडी आपल्याला ती वापरायला लागेल त्याच्यामुळे. आता अगरबत्ती संपली इथं, काढून घेतो गाडी. आज खरंच वाटलं म्हटलं गाडी कर चक्कर मारा, त्याच्यामुळे आलो होतो. आणि एकदम मस्त आहे. आता फक्त बॉडी बनवायची बाकी, जसं की सांगितलं मी ब्लॉगमध्ये आपल्या. एवढी बॉडी झाली का मग काय टेन्शन नाही, पण मग हिला पण वापरायला चालू करून देऊ. तोपर्यंत तरी गाडी आपली पार्किंगमध्येच राहिली तर. आणि कार्तिक पण इथं जाऊ, कार्तिक काय गेलेलं नाही, तो आपल्यासाठी थांबले. तर चला अजून थोडा वेळ थांबू, मग जाऊ आता वरती. तर मित्रांनो इथं आपलं गाडीचं लॉक जाम झालेलं बघा. आता चावी टाकून दाखवतो मी, तर ती की डायरेक्शन होत नाही, इकडे तिकडे नाही होते, लॉक होत नाही ती लवकर.
मुवमेंट नाही करेल.
हा मुवमेंट प्रॉब्लेम होतोय थोडासा, त्याला ग्रीस मारावं लागलं वाटतं आहे काय वाटतं?
नाही ना, ऑइल ऑइल अशी ओपन कर.
हां
नॉर्मली आहे ना, ऑइल सोड इकडून. चेन चावी ऑइल घे, चावी ऑइल घे, चावी ऑइल, चावी ऑइल घे, चावी ऑइल, चावी
ये बाय, ये बाय, हे असं एकदम असं जड जात आहे ती. आमच्या गॅरेजला तर स्प्रे होता, थोडी भारी होता, पण आता मी तिथे गॅरेजला नाही काम करत काय. ते ऑइल मारून पाहू का?
ऑइल मारू पाहिजे.
ऑइल होईल का?
ऑइल होईल ना. मग आता मी भरपूर गाड्यांचं करेल येणार आहे.
तर आताचा प्रॉब्लेम येतोय, आधी नव्हता येत, तर बा आता यायला लागलाय. नॉर्मल म्हणजे जास्त. हा कधी कधी होतं ते, कधी कधी होत नाही. म्हणजे एकदम हार्ड जातंय ना, हार्ड जातं का एकदम हार्ड जाऊ राहिलं. बघू आता याला काहीतरी करायला ऑइल वगैरे मारावं लागेल मला. लॉक बनवून घेते. झाले आता लॉक झाले. हा पावसाळ्यात प्रॉब्लेम येऊ शकतो असा, तो प्रत्येक गाड्यांचा होतो आहे ना, प्रत्येक गाडीला येऊ शकतो.
येतो ना, जाम होतो. टू व्हीलरला बी येतो ना.
टू व्हीलरला राहतोच बा, टू व्हीलरला येणार नाही. या गाड्याला बी येतो ना जास्तीत जास्त कमर्शियल गाडी त्या गाडीला पण आहे, पण त्या गाडीला जास्त नाही, या गाडीला येतोय.
हा, पावसात जरी
हवा इतकी हवा सुटली, पाऊस झाला होता आज.
मला असं वाटतंय उडावर आहे हवा.
हा जाय उडून मग.
हवा उडावा असं वाटतंय.
आवाज नाही उड म्हणलं. चलो आज आपली एक सलाईन झाली आहे, चौथी सलाईन होती, त्या लास्ट आहे. त्यानंतर डिस्चार्ज आपल्याला. त्यानंतर परत आपण एकदा आपल्या आपल्या कामावरती हजर राहणार. येऊ का मग आता? निघू मग. तर चला आता निघूया, गाडीला करूया टाटा बाय बाय. चलो. डेंग्यूमुळे पूर्ण हालत खराब होऊन गेली. तुम्ही माझा अवतार बघितला असेल, डेंग्यू झाल्यामुळे एकदम मी स्वतः परेशान झालेलो आहे. काम वगैरे काही नाही आहे आणि आजारी झाल्यानंतर काही काम हा राहत नाही. शक्यतो आपल्याला खाण्यापिण्याकडे जास्त ध्यान द्यावं लागतं, डॉक्टरच सांगतात. आणि रेस्ट, जास्तीत जास्त रेस्ट. आता सध्या तरी तेच चालू आहे. त्या दिवशी फक्त तुम्ही बघितलं सातपूरला गेलो होतो बस, तेवढंच एक. त्यानंतर कुठे गेलोच नाही. त्यानंतर पप्पा जात आहे आपली गाडीवर, काम चालू आहे आपलं, कामाचा काही प्रॉब्लेम नाही. बट ठीक आहे, आता अजून फक्त उद्याचे दिवस ॲडजस्ट करायचं आहे. त्यानंतर मग आपलं आपलं प्रॉपर आपलं आपलं काम आणि आपण आपले व्लॉग डेली. तर अवतार तुम्ही बघू शकता आता कसं आहे, एकदम कटिंग वगैरे करायची, केस वगैरे वाढले तशी भारी दिसते केस, पण लई मोठे झाले ते. थोडं कटिंग करून घेऊ व्यवस्थित, एकदम भारी दिसतो अजून. श्रावणी संपेल आणि श्रावण संपल्यानंतर करू. आता संपेल वाटतं, शक्यतो आता संपेल. घरच्यांना विचारलं मी, मस्त कटिंग दाढी वगैरे करून घेऊ एकदम भारी. आता आलो होतो इकडं, अगरबत्ती वगैरे पाहिजे, गाडी वगैरे मागं लावून घेतली. तर आता जाऊया वरती. इकडं आपली गाडी उभी आहे, जितो. सध्या हिलाच वापरणं चालू आहे, तुम्ही जसं बघितलं असेल. तर चला जाऊया आता वरती. मित्रांनो आता टाईम होत आहे 10 वाजून 5 मिनटं. जेवण वगैरे झालं आहे मस्त. तर सध्या तब्येत खराब आहे, तर करतोय आजचा ब्लॉग. कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.